हा, बरोबर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी समर्थ जय गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. समर्थ महाराज की जय. श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रद्धा, मेधा, प्रज्ञा, वाहन.
श्रद्धा, मेधा,
आता तुम्ही जागेवरच बसलेला, तिथूनच.
महाक्रोधे तापते चला जाऊ पाहू कैसे सती पतिव्रता म्हणताती व्रतभंगा करुणिया तेथे ठेवून येवो भूमेसे अथवा वैवस्वता.
श्री दत्त जयंती उत्सव दोन हजार तेवीसचा पहिला भाग तुम्ही जर पाहिला नसाल तर तो भाग पाहिल्यानंतर हा भाग पहा. पहिल्या भागामध्ये श्री दत्त याग ही पूजा आपण कशी केली त्याबद्दल इन्फॉर्मेशन्स, त्याबद्दल माहिती मी दिलेली आहे. त्याच्यानंतर त्या दत्तयागमध्ये आपण यज्ञ कसं पेटवलं, त्याच्यानंतर आमचे निरंतर सेवा करणारे सेवेकरी हे सकाळी सहापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत किती सेवा करत होते, शिवाय या मंदिरातील प्रसन्नता, शिस्तबद्धता, शिवाय काही गायनाचे कार्यक्रम असे सर्व पाहिले तर एक सुंदर असं नियोजन तुम्हाला इथे पाहायला भेटेल. चला तर पाहूया हा पूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतोय यज्ञाची पूजा कशी केली गेली. पूजाविधीप्रमाणे आलेले गुरुजी भटजी यांनी पूजेची तयारी सुरू केली. यज्ञ पेटवण्यासाठी लागणारी साहित्य आणि यज्ञाची तयारी, यज्ञ पेटवण्यासाठी ची जी तयारी आहे ती तयारी त्यांनी सुरुवात केली. यावेळेस प्रसन्नतेच्या वातावरणामध्ये एक वेगळाच अनुभव सर्वांना पाहायला मिळत होता. श्री स्वामी समर्थ या मंदिराच्या पावन नगरीमध्ये सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि श्री स्वामी समर्थांच्या सहवासात आपण असल्याचा आनंद होत होता. आता आपण पाहूया की एक अग्नी पेटवण्यासाठी आपण लाकडांचा वापर म्हणजेच यज्ञ पेटवण्यासाठी माचीस माचीसचा वापर न करता यज्ञ कसं पेटवलं जातं. आणि ही एक गोष्ट खूप पाहण्यासारखी होती, ही एक चमत्कारिक गोष्ट होती. लाकडाचं लाकडांवरती घर्षण होऊन इथे यज्ञ पेटवलं जातं. इथे माचीसची काडी वापरली जात नाही.
अनेकांनी जे यज्ञाला बसलेले भाविक होते आणि सेवेकरी होते यांनी प्रयत्न करून हे सर्व करत होते.
स्वामी समर्थ महाराज वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु
आला आला आला
जय स्वामी
नाही, चालू दे, चालू दे. करू द्या, करत राहा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नाही ना, मारतो ना.
शेवटी इथे माचीस न वापरता यज्ञ पेटवण्यासाठी अग्नी पेटवली गेली आणि या अग्नी पेटवल्यानंतर अग्नी पेटल्यानंतर एक आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर खूप मोठा होता आणि खूप आकर्षण वाटत होतं की हे अग्नी पेटल्यानंतर आपण यज्ञ आता पेटलं जाणार.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
माझ्या नावाने पण कापूर टाका. माझं नाव घेतलं, माझं नाव घेतलं तरी चालेल.
सद्गुरु स्वामी समर्थ
म्हणून तुम्ही आला तिथं म्हणून झालं.
महाराज श्री
नाव घेतलं की कापूर घेतलं. तर फायनली अग्नी पेटलेला आहे.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वही घे.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय
फायनली कापूर आणि कापूस शिवाय नारळाच्या करवंट्यांनी आम्हाला या अग्नीला पेटवण्यात यश आलेच. अग्नी पेटल्यानंतर आता यज्ञ पेटवण्याचं काम सुरुवात केलं गेलं.
कोणतरी ते दमले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
अशा प्रकारे यज्ञ पेटलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता माचीसचा वापर.
न स्वाहा कृष्णेन रजसा वर्धमानो निवेदयन्नमृतं वरदं च हिरण्येन सवितारतेन देवो याति भुवनानि पश्यन्. ॐ कृष्णेन रजसा वर्धमानो निवेदयन्नमृतं वरदं च हिरण्येन सवितारतेन देवो याति भुवनानि पश्यन्. संकटे स्वाहा.
अशा प्रकारे यज्ञ पेटलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता माचीसचा वापर.
न स्वाहा. कृष्णेन रजसा वर्धमानो निवेदयन्नमृतं वरदं च हिरण्येन सवितारतेन देवो याति भुवनानि पश्यन्. ॐ कृष्णेन रजसा वर्धमानो निवेदयन्नमृतं वरदं च हिरण्येन सवितारतेन देवो याति भुवनानि पश्यन्. संकटे स्वाहा.
अशा प्रकारे यज्ञ पेटलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता माचीसचा वापर.
बृहस्पति बृहस्पति कृतो मज्जनेषु यत्ते तद्प्रतस्मासु द्रविणं दहि चित्रम्.
ॐ शुकरं शुकुणजालकं राजदेवण ज्योतिः
ह्रीं सर्वविविधाय क्रोम असाध्यकर्षणाय ओम वाक्य वाकाकदाय क्लीं जगत्त्रय वशीकरणाय ओम शुंभमना शोभनाय.
निवारय निवारय व्याधी विनाशे विनाशे दुःख हर हर दारिद्र्य विद्रावय विद्रावय. ओम राम दत्तात्रयाय ओम राम दत्तात्रयाय ओम राम दत्तात्रयाय ओम राम दत्तात्रयाय ओम
दत्त महाराजांचं. कृपया करून भक्तांनी कोणी मध्ये नका येऊ. आता हा बली जात असताना थोडं बाजूला होऊन जा.
स्वाहा वलगते स्वाहा प्रोपदाय स्वाहा सेनाय स्वाहा प्राणाय स्वाहा वलगते स्वाहा प्राणाय स्वाहा.
डोळ्याला पाणी लावा, अंगावर पाणी शिंपडून घ्या. गाओ गात
भजने मंडळ चरणी आले तुम्हा गुरुदत्त, भजने मंडळ चरणी आले.
मंडळ चरण्या गुरुदत्ता, भजने मंडळ चरणी आले तू माय गुरुदत्ता. खडावा बाजे पाऊल उमटे माझ्या अंगणात, यात लागे नांद भिक्षा मागत आले श्री गुरुदेव दत्त. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, हो दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, हो दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, हो दत्ताची स्वारी आली भिक्षा मागत.
यज्ञ पेटवल्यानंतर मंदिरात वाढणारी गर्दी तुम्ही पाहू शकता. अनेक लोक भक्तिभावाने मंदिरात येऊन यज्ञाचे कार्यक्रम शिवाय श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये तल्लीन होऊन भजन कीर्तन आणि नामस्मरणात गुंग होते.
पुनर्ब्रह्माणो वसूनि ते यज्ञैः घृतेन त्वां तनो वो वरदायस्व सत्या सन्तु यजमानस्य कामा.
ओम पूर्णरवे परा
पदासु पूर्णा पुनरापदा निगरे. श्रद्धा मेधा प्रज्ञा विद्या बुद्धिं श्रियं बलम आयुष्यं तेजं आरोग्यं देहि मे
श्रद्धा, मेधा, प्रज्ञा, विद्या, बुद्धी, आयुष्य,
देहि भव्य वाहन देहि भव्य
भव्य वाहन देहि मे भव्य वाहन देहि मे भव्य वाहन. सर्वांनी आपले हात चेहऱ्यावरती फिरून घ्या.
अशा पद्धतीने पूजा करून अग्नी पेटवून यज्ञ पेटवलं गेलं.
देहि मे हव्य वाहन. आता तुम्ही जागेवरच बसलेला.
यज्ञाला बसलेले भाविक, यज्ञपूजेला बसलेले भाविक हे श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घेऊन थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत होते. श्री स्वामी समर्थ यांच्या आरतीला साडेबारा वाजता सुरुवात करण्यात आली. त्यावेळेसची प्रचंड गर्दी तुम्ही पाहू शकता.
भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या.
श्री दत्त यांच्या भजन कीर्तनात दंग असलेले हे भाविक.
आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वानांची
अट निर्मिले हिरण्यगर्भा एके ब्रह्मांड नाम जाहले, रजो गुणे ब्रह्मयासने निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते, तेचे ब्रह्मांड फुटोनी शंकले चालित्वेका, एक आकाश एक भूमिका, होणी ठेली शकले दोन्ही, ब्रह्म ते ते उपासन, रुचिले सवह दाही भुवने, दाही दिशा मानस वचन, काळा काम क्रोधादि सकळा, पुढे सृष्टी रचावयाचे, सप्तपुत्र उपजवे मानसे, नामे सांगेन परियासे, सात जन ब्रह्मपुत्र, मरीची हे अत्रे अंगिरस, पुलस्त पुलह क्रतो वशिष्ठ, सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टी करता ब्रह्मा जाण, सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्रे, तेथून पीठ गुरसंतती, सांगेन एक एक चित्ते, सौभाग्य विनविती प्रकाशोनी आचार अत्रि ऋषीचा, इंद्रमणे स्वामिया, पतिव्रता श्री अनुसया, आचार तिचा गम्य काय सांगो विस्तोरुणिया, पती सेवा करी भक्ताचे, मनोवाक्य मानासे अतिथी पूजा करुणी महाऋषी विमुख नवे पवने काळी तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी उष्णतीचे लागे म्हणून मंद मंद तपतसे अग्नी कालाती भीते शीतळसे वर्तता वायू झाला भयचंकित मंद मंद वर्तसे भूमी अपान भिवुनी देखा नम्रता हरी तिथिया पादुका शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीततो.
दुपारी साडेबारा ते बारा चाळीस या वेळेत दत्त अध्याय वाचन करण्यात आलं. त्यावेळेस टिपलेलं हे चित्रीकरण.
नेनो घेईन कवन स्थान कवन ते वाचे हिरोण एकाच्याचे वर देता दान तो हिया मोठे मारू शके त्याचे करवया उपया तो जगदात्मा देवराया जाहीर आमुचा सर्वठाय म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल तरी उपाय याचे सेवा करू आम्ही तिचे तिच्या द्वारी अरणिसे राहो चित्ते धरोनिया. ऐसे ऐकून त्रयमूर्ती महाक्रोधे तापते चला जाऊ पाहू कैसे सती पतिव्रता म्हणताती व्रतभंगा करुणिया तेथे ठेवून येऊ भूमेसे अथवा वैवस्वतालयाचे पाठवू म्हणून निघाले. सत्व पावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरिते भिक्षुकाचे आश्रमा आले अत्रीचे अभंग गत होऊनी ऋषी करवया केला अनुष्ठान मागे आला त्रयमूर्ती आपान अनुसूयेसी आश्वासून अतिथी आलो आमन म्हणते श्रुते करुणिया बहुत बिडलो आलो आम्ही अतिथी त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनेक ठाया सदा तुमचा आश्रमात संत परिणामी आम्हा कीर्ती विख्यात म्हणून आलो.
श्री दत्त यांची आरती सुरू असताना तुम्ही बाहेरील दृश्यसुद्धा पाहू शकता.
दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही.
इथे आलेली गर्दीसुद्धा तुम्ही पाहू शकता.
अनुसूया नमन केले विचार कर्यात करणे अतिथी मुख तपोहणे पती निरोप केवी उल्लोको माझे मनाचे निर्मळ काय करील म्हणवत फळ पतीचे असेल तत्फळ तारिले मज म्हणतसे ऐसे विचारून या मानासे तथा तू म्हणे तयासे भोजन करा संचितेसे लग्न वाढले म्हणतसे पाकुणे आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र पेडुने झाले लग्न बाळ माझे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री
बारा चाळीसला नैवेद्य आरती करण्यात आली. तुम्ही इथला नैवेद्य आरतीचा अनुभव इथून पाहू शकता.
श्री दत्तात्रय आरती अवधूता भगवंता चरणी देऊनी माता आरती अवधूता नरहरी
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्या स्वभावं प्रकृतिस्वभावं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम. समुद्रपर्यन्ताय एकराळे तदपेश श्लोको विगीतो मरुतः परिवेतारो मरुतस्यावसं गृहे आवीक्षितस्य कामग्रेर्विजते देवासवासदैवी. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु.
दत्त जयंती म्हटलं की दत्तांचा जन्म, मग यावेळेस श्री दत्त जयंतीचा पाळणा होणं तर साहजिकच आहे.
दत्तात्रय अवतारा बाळा जो जो प्रसन्न त्रिमूर्ती दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे.
श्री स्वामी समर्थाचे भक्त दत्त जयंतीचा पाळणा गाताना खूप आनंद होत होता.
अवधूत.
गुरुदेव झूले पालना बोलावे मैया लाल झूले पालना. कोण डोर की रशम लगी है, कोण डोर की रशम लगी है, रेशम की लगे डोरना बोलावे मैया रामा झूले पालना.
श्री दत्त यांचा आणखी एक पाळणा श्री स्वप्नील पाठक या गुरुजींनी
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गायला. अशा पद्धतीने हा उत्सव साजरा होत होता. खरं पाहायला गेलं तर इथे वेळ कसा जात होता ते कळतच नव्हतं. संध्याकाळी पुन्हा एकदा सहा वाजता सेवेकऱ्यांनी महाप्रसादाची व्यवस्था, येणाऱ्या भाविकांना येणाऱ्या भाविकांची गर्दी, शिवाय श्री महेश कंटे यांच्या भक्तिगीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यासाठी मी तुम्हाला शेवटचा भाग म्हणजेच दत्त जयंती उत्सवाचा शेवटचा भाग त्यामध्ये देईल. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.